नमस्कार मित्रांनो, MY JOB SMARTS या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार एकवीस त्यामध्ये पोलीस अधीक्षक सातारा, ठिकाण सातारा, सातारा जिल्ह्यासाठी रिक्त असलेली पदे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूयात, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवाप्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक तेवीस सहा दोन हजार बावीसच्या आदेशान्वये केलेल्या सुधारणांनुसार पोलीस अधीक्षक सातारा यांचे आस्थापनेवर सन दोन हजार एकवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारे एकूण एकशे पंचेचाळीस पदे भरण्यासाठी पोलीस पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. तर बघूयात आपण पोलीस शिपाई या पदासाठी अज अजा अजासाठी आहेत एकूण पंधरा पदे, तसेच अजसाठी पंचवीस पदे, विजा अ साठी शून्य, भज ब शून्य आणि भज क शून्य, त्यानंतर विमाप्र एकूण पाच, इतर मागासवर्ग सोळा आणि ई डब्ल्यू एस साठी आठ आणि खुल्यासाठी आहेत एकूण शहात्तर, एकूण एकशे पंचेचाळीस पदे आहेत. तर सविस्तर बघूयात. अजामध्ये एकूण पंधरा पदे आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण चार, महिलांसाठी पाच, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त शून्य, माजी सैनिक दोन, अंश पदवीधर एक, पोलीस पाल्य शून्य, गृहरक्षक म्हणजे होमगार्डसाठी एक, अशा प्रकारे अजासाठी एकूण पंधरा जागा आहेत. त्यानंतर अज अनुसूचित जमाती यासाठी एकूण पंचवीस जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण आहेत एकूण सात, महिलांसाठी एकूण आठ, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंश पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक एक, अशा प्रकारे पंचवीस. त्यानंतर पुढचं बघूया आपण, विमाप्र एकूण पाच जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिला दोन आणि माजी सैनिक एक, अशा एकूण पाच जागा आहेत. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग, त्यासाठी सर्वसाधारण पाच, महिला पाच आणि प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त शून्य आहे, खेळाडूसाठी एक आहे आणि अंश पदवीधर एक जागा, गृहरक्षक एक जागा, एकूण सोळा जागा. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस एकूण आठ जागा, सर्वसाधारण पाच, महिलांसाठी दोन, खेळाडूच्या नाही, प्रकल्पग्रस्तसुद्धा नाही. त्यानंतर माजी सैनिकाची एक आहे, एकूण आठ जागा. त्यानंतर खुला प्रवर्ग, खुल्या प्रवर्गासाठी एकूण शहात्तर जागा आहेत. सर्वसाधारण त्यामध्ये बावीस, महिलांसाठी एकूण तेवीस, खेळाडू एकूण चार, प्र प्रकल्पग्रस्त चार, माजी सैनिक दोन आणि माजी सैनिकांसाठी मित्रांनो अकरा जागा आहेत, अकरा, भूकंपग्रस्त दोन. त्यानंतर अंश पदवीधर चार, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक एकूण चार, अशा एकूण शहात्तर जागा आहेत. अशा प्रकारे मित्रांनो सातारा जिल्हा पोलीस भरती दोन हजार एकवीससाठी एकूण एकशे पंचेचाळीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंचेचाळीस, महिलांसाठी सुद्धा पंचेचाळीस, खेळाडू सात, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिकसाठी एकूण एकवीस जागा आणि अंश पदवीधर एकूण सात जागा, पोलीस बाल्य तीन, गृहरक्षक एकूण सात, अशा प्रकारे एकशे पंचेचाळीस जागा आहेत. त्यानंतर खाली एक महत्त्वाची टीप दिलेली आहे मित्रांनो, त्यामध्ये बघूयात. जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवाराने त्याबाबतची माहिती अँटी करप्शन ब्युरो सातारा यांना दूरध्वनी क्रमांक झिरो एकवीस बासष्ट तेवीस एक्क्याऐंशी एकोणचाळीस वर त्वरित संपर्क साधून तक्रार करावी. तसेच या संदर्भात उमेदवार पोलीस अधीक्षक सातारा या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अध्यक्ष पोलीस भरती समिती दोन हजार एकवीस तथा पोलीस अधीक्षक सातारा किंवा पोलीस उपअधीक्षक सातारा यांच्याशी संपर्क साधून तक्रार करू शकतील. तसेच पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालय झिरो बावीस बावीस पंच्याऐंशी छप्पन्न चौदा या दूरध्वनी क्रमांकावर तक्रार करता येईल. उमेदवारांना काही अडचणी असल्यास खालील दिलेल्या हेल्पलाईनवर कार्यालयीन वेळेत संपर्क करतील. कार्यालयाचे नाव पोलीस अधीक्षक सातारा, दूरध्वनी क्रमांक आहे झिरो एकवीस बासष्ट तेवीस एक्केचाळीस तीस, पोलीस अधीक्षक सातारा. अशा प्रकारे मित्रांनो एकूण एकशे पंचेचाळीस जागा आणि महत्त्वाच्या काही सूचना केलेल्या आहेत, त्या आपण वाचून घ्या आणि त्याप्रकारे अंमलबजावणी करा.